आता मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी रवाना झाल्या तशी माहिती मिळते.
हो, ते मला सुद्धा माहिती झालेलं आहे. आणि त्या माऊलीची काय चूक आहे? एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव मुंडेंचा हत्या झालेली आहे. अद्यापही ते आरोपी त्या ठिकाणी सापडत नाहीत. म्हणून म्हणजे आता विष पिऊन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली आहे, तर निश्चितपणे ते त्यांचं गाऱ्हाणं जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या पुढं मांडतील आणि ते मांडल्याच्या नंतर त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
अ, अण्णा, रोहित पवार देखील काल मस्साजोगला जाऊन आले. ते देखील म्हणतात आहेत की अ, आकाचे संपूर्ण जी काही टोळी आहे ती आता देखील सक्रिय आहे. आका जेलमधनंच सगळं आपला कारभार हाकतो असं ते म्हणतात आहेत. तुम्ही देखील वारंवार सांगतात आहेत की मोबाईल सापडले आहेत, त्यांना फॅसिलिटी मिळतात आहेत आतमध्ये.
हे याच्यावरती मी यापूर्वी बऱ्याच वेळा बोललेलो आहे, त्यामुळं आता बोलायचं नाही. परंतु जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. आणि विनंती एकच राहील, मी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे की तो जो छोटा फोन जे आका वापरत होते, त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल. महादेव मुंडेंचं हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण सुरुवातीला मी स्वतःच त्या ठिकाणी काढलेलं आहे. तत्पूर्वी कोणीही या प्रकरणावरती बोलत नव्हतं, सर्वात अगोदर मी बोललेलो आहे.
अ, अजित पवारांनी अ, धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचे संकेत दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता? कारण की त्यांना क्ली- अ, त्यां- त्यांना दिलासा मिळालाय, न्यायालयीन दिलासा कृषी घोटाळ्यामध्ये.
नाही, अजून त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु या बाबतीमध्ये मला वाटतं प्रकाशदादा बोललेले आहेत, मला काही त्याच्या बाबतीत बोलायचं नाही. परंतु त्या क्लीनच्या क्लीन चिटच्या अगेन्स्ट काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे.
अ, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टाचा एक महत्वाचा निकाल आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा निकाल जो आहे तो अ, कायम ठेवत पोलिसांवरती गुन्हे दाखल करा असे आदेश दिले.
या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. या एवढ्या मोठ्या केसच्या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही.
नाही, पण अण्णा, पोलिसांवरती गुन्हे दाखल करताना पोलिसांची असंवेदनशीलता किंवा पोलिसांनी काळे केलंय असं एकंदरीत.
हे प्रकरण फार बदलापूरच्या बाबतीतलं आहे, मोठं प्रकरण आहे. त्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या छोट्या माणसाने मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती केलेली आहे.
तुम्ही परंतु पत्रात तुम्ही नमूद केलं.
कृषी विभागातला एक घोटाळा नाही, एखाद्या घोटाळ्याच्या बाबतीतली क्लीन चिट मिळाली असती, परंतु मधल्या कालावधीतल्या एवढे मोठे प्रकरणं त्याच्यामध्ये आहेत. एका प्रकरणात तुम्हाला एका खरेदीच्या बाबतीमध्ये निर्णय मिळाला असेल, परंतु तिथे खरेद्याही मोठ्या प्रमाणावरती झालेल्या आहेत. डीबीटीचा जो निर्णय होता तो सुद्धा त्या ठिकाणी डावलून अनेक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अठ्ठ्याहत्तर कंपन्या स्थापन केलेल्या आहेत ज्या अधिकाऱ्यांनीच स्थापन केल्या आणि M I D M A I D C दाखवून त्यांच्याकडनंच खतं विकत घेऊन मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये खताचं लिंकिंग करण्याचं पाप हे मधल्या कालावधीमध्ये झालेलं आहे. या सगळ्याची स्वतंत्र एस आय टी स्थापन करून चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. जे चौकशी अधिकारी नेमलेले आहेत त्याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि आता मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन साहेबांना सांगून त्याच्या संदर्भातली पीक विम्याच्या बाबतीतली सगळ्याच प्रकरणामध्ये एस आय टी स्थापन करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याच वेळेस हा.